तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी सकाळी आपण आलेलो आहे इकडे, बघू शकता शेतामध्ये फवारणी करण्यासाठी. तर आज आपल्याला कपाशी फवारायची आहे. तर चला, व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? कसे आहेत आमच्या इकडचे सोयाबीन? बघू शकता, सोयाबीन बघा आहेत का मस्त. आता तुम्हाला हळद दाखवतो कशी. तुमच्या इकडचं कसं काय सोयाबीन, हळदी, कपाशी? आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाजवळ क्रेडिटचं कार्ड आहे. तर पहा, हळद बघू शकता, हळदी पहा आमच्या इकडच्या कशा आहेत. आहेत का मस्त, एक नंबर. चला, आप्पाचा विषय आता फवारताय. आप्पा आता फवारतात दिवसभर. तर आप्पावर एक आपण शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे आज, तर सर्वांनी लाईक करा. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आणि हे आलं आपला आता आपलं वावर, आपलं शेत. तुमच्या इकडे, आमच्याकडे वावर शेत दोन्ही पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात? याच्यामध्ये आहे सोयाबीन प्लस कपाशी. कपाशीची हाईट थोडी कमी आहे, कारण याच्यामध्ये सोयाबीन टाकल्यामुळे आपण कपाशीची हाईट थोडी कमी झाली आहे. नाही, दरवर्षी कपाशी आपली खूप उंची राहते. सोयाबीन निघल्याच्या नंतर आणखीन वाढणार खूप. चला, पहा आमचा गडी कसा आलाय मोबाईल पाहत पहा. चार मुळे अडल्यात हा, चार पाच मोठाले आहेत. तर मंडळी, रोह्यानं खूप त्रास द्यायले, तर रोही पळाट्या मोडायले तर कपाशी. तर फवारणी वगैरे झाली आपली. झटके फवारणं, पटके घराकडं निघ, असं काम आहे. चला, जाऊया आता आपल्या घराकड. फवारणी वगैरे ओके झालेली आहे. मागून बाबा येत आहेत, समोर भाऊ आहे. ब्लॉग कसं काय आहे शेतकऱ्याचा? शेतकऱ्याला व्ह्यूज येत नाही जास्त, काय नाही. आपलं ब्लॉग चॅनल म्हणजे ब्लॉग चॅनल झालंय. चला.